महामाया निळावंती पुढील भाग, नियती आणि नियमन. उडा उडूम आणि मोसळे मोसली या दोघांना एकाच उदरात वाढवते अशी माता आहे महामाया निळावंती. सृष्टीचक्र चालू राहण्यासाठी ती दोघांनाही माया देते. पण तुझे आवडते अपत्य कोण? उडा की मोसळे? हा प्रश्न बाजिंद्याने विचारताच निळावंती म्हणाली, ज्या बाळाला आज माझी जास्त गरज असते मी त्याच्यावर जास्त प्रेम करते. उद्या दुसऱ्या बाळावर प्रेम करते. कैलासवासी दुर्गाबाई चितमपल्ली यांनी लावलेला भावार्थ. घोरपड म्हणजे उडा आणि मगर म्हणजे मासोळे या दोघांमध्ये समन्वय ठेवणारी जीवन देवता आहे निळावंती. जमिनीवर सरपटणारा घोरपड हा अहिंसक प्राणी आणि पाण्यात सरपटणारा मगर हा हिंसक प्राणी. दोघेही समसमान आहेत महामाया निळावंतीसाठी. पण तिला पृथ्वीवर जन्म आणि मृत्यूचं संतुलन ठेवायचं आहे. म्हणून निळावंती वेळप्रसंगी घोरपड किंवा मगर ह्यापैकी एकाची निवड करते. दुसऱ्याचं बलिदान दिलं जातं. त्यामुळे पृथ्वीवर हिंसा आणि अहिंसेचे संतुलन टिकून राहते. महामाया आहे म्हणून जीवन टिकून आहे. हजारो योजन दूर स्वीडनच्या वेस्टरवॉटलनच्या प्योल पर्वतात दुसरा चमत्कार घडला. रात्रीच्या अंधारात एका सरपटणाऱ्या सरड्याने आपली शेपटी फडफडवली. शेपटीचा धक्का एका दगडाला लागला. दगड घरंगळत गेला. एका बर्फाळ दगडी फटीत तो दगड सरकला, अडकला. दगडाने बर्फावर आपलं वजन टाकलं. बर्फाखाली वायूची दाब होती. वायूचा दाब सुटला. वायू फस आवाज करत बाहेर पडला. बर्फ तडकून मोठी चीर पडत गेली. वरच्या बर्फाचा थर घसरू लागला. तसा पर्वताचा शेकडो वर्ष जुना घट्ट बर्फही ताण पडून फडाफडा आवाज काढत फुटला. गगनचुंबी प्योल पर्वताला तडे जाऊ लागले. प्योलच्या पायथ्याशी असलेल्या जुन्या चर्चच्या कुलपावर बर्फाचा थर जमला होता. गेले कित्येक दिवस चर्चची घंटा वाजली नव्हती, कारण चर्चचा पाद्री एरिक हेलबर्ग गायब होता. एक महिना झाला होता. कधी काळी आर्मीमध्ये 8 वर्ष सैनिक असलेला हेलबर्ग निवृत्त होऊन पाद्री झाला. चर्चमध्ये आला. महिन्याभरापूर्वीच गायब होण्यापूर्वी त्याने स्वतःच्या हाताने चर्चला कुलूप घातलं, गायब झाला. लोकांनी फादर हेलबर्गच्या एकाएकी गायब होण्याबद्दल एवढा विचारही केला नव्हता, कारण या जुन्या लाकडी चर्चमध्ये जमणाऱ्या लोकांना माहीतच नव्हतं की निवृत्त सैनिक फादर हेलबर्ग दूरदेशी सह्याद्रीत प्रकट झालाय.
फोलच्या पायथ्याशी असलेलं जुनं लाकडी चर्च एकटंच बर्फवृष्टीत मारा सोसत आपल्या पित्याची, फादर हेलबर्गची वाट पाहत राहिलं. एवढे दिवस शांतता होती चर्चमध्ये आणि आज चर्चवर लावलेला लाकडी क्रॉस थरथरला. प्योलवरून कोसळत खाली येणाऱ्या दगडेच्या कंपनांनी प्योल पर्वतावर एकच कडकडाट झाला आणि दरड कोसळायला सुरुवात झाली. सह्याद्रीत बळकटलेल्या एरिक हेलबर्गने आपल्या गळ्यातील क्रॉस काढून रायफलला बांधला. त्याचा तंबू जाळून राख केला गेलाय. तंबूच्या राखेचा मुसळधार पावसाने चिखल झालाय. रात्रीच्या अंधारात तो चिखल चिवडून हेलबर्गनी त्यातलं आपलं अर्धवट जळालेलं पाकिट उचललं. त्या पाकिटातला एक फोटो काढून त्याचं चुंबन घेतलं. तो बारकासा फोटो पाकिटात सरकावून आपल्या खिशात ठेवला. राखडी चिखलात भरलेलं आपलं रायफल उचललं, पाठीला टांगली आणि आपल्या घोड्यावर मान ठोकली. घोडा जंगलातून मार्गक्रमण करू लागला. हेलबर्ग काही वेळातच पूज्य ज्या पाण्याच्या डबक्यात हात जोडून उभा होता त्याच्यासमोर घोड्यावरून खाली उडी टाकली. घैसास त्याची वाट पाहत थांबला होता. पूज्य समोरच्या वाड्यात घोड्याच्या दिशेने तोंड करून थांबला होता. तोही हेलबर्गचीच वाट पाहत होता. हेलबर्गने आपली रायफल चिखलात उभी करून दाबली. ती जमिनीवर उभी राहिली. रायफलला बांधलेला क्रॉस लटकू लागला. गुडघ्यावर बसून हेलबर्गने डोळे बंद केले. हेलबर्गच्या मागे घैसास आपलं तुटलेला हात गळ्यात लटकवून उभा होता. घैसास म्हणाला, हेलबर्ग, आपली यंत्रसिद्धी पूर्ण झाली. आधी मी चुकलो. मला यंत्राची नियम यंत्रणा कळली नव्हती. पण आता पूज्यानं मला सर्व समजावून सांगितलं. यंत्राचं लॉजिक कळलंय. हेलबर्ग डोळे बंद करून काहीही न बोलता तसाच थांबला. घैसास बोलू लागला, विक्रम विभुते चुकीच्या मार्गावर आहे. आपल्याला बरोबर मार्ग सापडलाय. ज्या मार्गावर 400 वर्षापूर्वी बाजिंदा चालला तोच मार्ग तुझा आहे. हेलबर्गने डोळे उघडले. मान वर करून प्रश्न विचारला, बाजिंदा आधी सैनिक होता? हो, तुझ्यासारखाच, घैसास बोलला. त्याचंही जवळचं कोणीतरी मृत्युमुखी पडलं होतं. हो, तुझ्यासारखंच. मग त्यानं देवाला जवळ केलं? हो, तुझ्यासारखंच. बाजिंदाही खूप दुरून निळावंतीला शोधत आला होता? हो. हेलबर्गने आपल्या भिजलेल्या केसातून हात फिरवला. हातही भिजला. ओल्या हाताने खिशातून फोटो काढून फोटोवरचा चिखल साफ केला. मीच नवा बाजिंदा आहे हे कशावरून?
हेलबर्गने ते शब्द उच्चारले तसे डबक्याच्या आत जलचर बनून उभा असलेल्या पूज्याने आपले डोळे उघडले. पाण्यात तरंगत तो वर येऊ लागला. त्याचा घोगरा आवाज जंगलात घुमला. झाडांच्या पानांना, फांद्यांना, खोडांना घासत गेला. निळावंतीचं काळीज कापून काढलं गेलं ह्याच जंगलात. जंगलानं लक्षात ठेवली आहे ती घटना. बाजिंद्यांनी निळावंतीला धोका दिला. निळावंतीचं काळीज कापलं जाऊनही ती अजूनही जिवंत कशी राहिली हे जंगलाला माहिती नाही. पण बाजिंदा जंगलाच्या चांगलाच लक्षात आहे. तो अजूनही इथल्या कीटकात, प्राण्यात, पक्षात, झाडात शिल्लक आहे. इथल्या चराचराने ओरडून सांगितलंय की नवा बाजिंदा आला आहे. ह्या जंगलाचा आवाज समोरच्या खोडात राहणारा काल समद ऐकतोय मला. मी स्वतः ऐकलंय ते सगळं. हेलबर्गने पुन्हा डोळे मिटले. रायफल समोर चिखलात खाली बसला. पाऊस अंगावर घेत समोरच्या क्रॉस समोर नतमस्तक झाला. Holy Mary, mother of God, मला जाणवतंय तो क्षण जवळ येतोय, खूप जवळ. अल्मायटीने मला चूजन वन बनवलंय. देवाच्या कृपेनं मी निळावंतीच्या एवढ्या जवळ येऊन पोहोचलोय. मला चोजन वन बनवल्याबद्दल खूप आभार. क्रॉस पावसात भिजत चमकू लागला. देवाच्या माते, तुझ्यापेक्षा पवित्र कोणी नाही. माझा इरादा सुद्धा तुझ्या इतकाच वर्जिन आहे. कृपा करून या पूज्याचं म्हणणं खरं ठरू दे. मला निळावंतीची प्राप्ती होऊ दे. हेलबर्गने क्रॉसचं चुंबन घेतलं. मला तिचं काळीज पाहिजे, बस. त्यासाठी काही बलिदान द्यावं लागलं तरी मी देईल. आमेन. हेलबर्गने आपलं डोकं चिखलावर ठेवलं. चिखलात रोवलेल्या बंदुकीसमोर, तिच्यावर लटकणाऱ्या क्रॉससमोर नतमस्तक झाला. तिकडे स्वीडनच्या पॉल पर्वतावरून दरड राक्षसी आवाज करत खाली आली आणि एका दणक्यात तिने शांत उभ्या चर्चचा चुराडा केला. चर्च काही सेकंदात जमीनदोस्त झालं. चर्चच्या भिंती, आतल्या खुर्च्या सर्व उद्ध्वस्त झाल्या. चर्चच्या शेकडो लावलेल्या लाकडी क्रॉसचा भुगा झाला. आकाशात वीज चमकली. तिच्या उजेडात फक्त एकच वस्तू तेवढी प्रकाशमान चमकली. साक्षात देवाच्या मातेचा, मेरीचा लहानसा चमकदार पुतळा. दरड अंगावर कोसळूनही तो मुठीच्या आकारा एवढा चांदीचा पुतळा विजेच्या प्रकाशात चमकत राहिला.
त्याला काही झालं नाही. चंदेरी मेरीच्या चेहऱ्यावरचं हास्य बिघडलं नाही. ज्यावेळी सह्याद्रीच्या गर्भात हेलबग आपली आख्यायिका रचायला तयार झाला, त्याचवेळी पॉल पर्वताच्या आपल्या उदरात हेलबगचं अस्तित्व मिटवून टाकलं. हेलबगने चिखलावर आपलं टेकवलेलं डोकं उचललं. त्याच्या कपाळाची गौर त्वचा आणि त्यावर रेंगाळणारे सोनेरी केस चिखलाने भरून गेले. दाढी मळकट काळी झाली, पण डोळ्यात विजेच्या गडगडाटांचा प्रतिबिंब कोसळलं. चेहऱ्यावर महत्वाकांक्षा ओतप्रोत. पाठीमागच्या झाडावर त्याला सळसळ ऐकू आली. हेलबगने मागे वळून वरती पाहिलं. झाडाच्या बुथ्यावर 6.5 फुटाचं वानर उभं होतं. चेहऱ्यावरची भेसूर जखम कडाडत्या विजांच्या उजेडात स्पष्ट दिसली. बऱ्याच रात्रीपासून आपल्या मागे फिरणारे हे विद्रूप वानर कोण आहे हे हेलबगच्या मानवी मेंदूला अर्थातच समजणार नव्हतं. ते वानर आपल्या मानवी डोळ्यांनी हेलबग आणि त्याच्या वर्जिन मेरीच्या आराधनेचे निरीक्षण करत होतं. आपला पाठलाग करत ते एवढ्या आत जंगलात कसं पोहोचलं असावं, हेलबगला प्रश्न पडला. हेलबगने आपली रायफल हातात घेतली आणि वानरावर रोखली. रायफलची पावसाने ओली झालेली नळी देखील विजेच्या लखलखाटात चमकली. वानरासाठी इशारा पुरे होता. भला मोठा महाबली झाडाच्या फांदीवरून उड्या घेत अंधारात दिसेनासा झाला. महामाया निळावंती पुढील भाग नियती आणि नियमन ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.